आषाढी एकादश म्हणजे आषाढ महिन्यात येणारी एकादश. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, त्यातली आषाढी एकादश जी की आत्ता 6 जुलै रोजी आहे, 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादश ही अत्यंत आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानली जाणारी एकादश आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या घरोघरी ही एकादश धरली जाते. अगदी लहानांपासून तर ज्येष्ठ माणसांपर्यंत ही एकादश आपल्याला धरलेली दिसते. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वैद्य एकादशी अशा दोन एकादशी आषाढ महिन्यात येतात. त्यातली आषाढ शुद्ध एकादशी ही अत्यंत अशी शुद्ध आणि अत्यंत महत्त्वपूर्ण एकादश मानली जाते. या आषाढ शुद्ध एकादशीला अनेक वारकरी भाविक हे जे पंढरपूरची वारी करतात, गावगावामधून वारी निघत असते, पालखी सोहळा निघत असतो आणि मोठा जल्लोष हा आषाढी एकादशीच्या दिवशी होतो. शाळा, कॉलेज सगळ्या गोष्टींना आषाढी एकादशीनिमित्त सुट्टी देखील दिले जाते. शाळेमध्ये आषाढी पालखी काढली जाते, पालखी सोहळा असतो तो सेलिब्रेट केला जातो. विठ्ठलाचा जयघोष करत विठ्ठल विठ्ठल विठ्ठला म्हणत हे जे भाविक असतात ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कानाकोपऱ्यातल्या गावातून आषाढवारी करत पंढरपुरात येतात. पंढरपुरात एकादशीच्या दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि विठुरायाचं मनोभावे दर्शन हे वारकरी संप्रदाय घेत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे माणसं जे वारकरी भाविक आहेत ते बारस सोडतात आणि त्यानंतर परतीच्या प्रवासाला लागतात. ज्यावेळेस पालखी सोहळा किंवा अनेक पालख्या येतात, पुण्यामधून तुकाराम महाराजांची पालखी असते, मुक्ताबाईची पालखी असते, यांच्या भेटीगाठी होतात आणि ज्यावेळेस ह्या पालख्या याच्यात पोहोचतात, पंढरपुरात पोहोचतात, तर पहिलं हे चंद्रभागेमध्ये स्नान करतात, विठुरायाचं दर्शन करतात आणि अनेक तुमच्या आमच्यासारखे जे भाविक असतात की ज्यांना नाही पंढरपूरला जायला जमत ते लोक या पालखीचं दर्शन घेतात, दिंडीत चालणाऱ्या भाविकांची सेवा करतात, त्यांना अन्नदान करतात, त्यांच्या जेवणाची सुविधा करतात, त्यांना बिस्किट पुडे आपल्या आपल्या परीने होईल ते लोकांना ते रस्त्यावरती ज्यावेळेस ही पालखी जाते त्यावेळेस रस्त्यावर उभे राहून हे लोक त्यांना अन्नदान करतात. हाच आपला मराठी संप्रदाय, आपला हिंदू संप्रदाय की ज्यामध्ये आपण ज्या म्हणजे जरी आपण पंढरपुरात जाऊ शकलो नाही तरी आपण ते जे पालखीमध्ये जाणारे भाविक असतात त्यांच्या पायाची जी धूळ असते ती आपल्या माथ्याला लागली म्हणजेच आपण पंढरपूरची वारी केली असा त्याचा अर्थ होत असतो. पैठणवरून एकनाथांची पालखी, त्र्यंबकेश्वरवरून निवृत्ती महाराजांची पालखी, देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी, आळंदीवरून जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, शेगाववरून पूर्ण ब्रह्मांडाचे नायक असे संत गजानन महाराजांची पालखी ही पंढरपुरात दाखल होत असते.
आता आषाढी एकादश आपण कशी साजरी करतो किंवा आपण काय करतो हे आपल्याला माहीत आहे. आता आषाढी एकादशी का साजरी केली जाते किंवा त्याचं महात्म्य काय आहे ते आजचा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. कुंभ दैत्याचा पुत्र मृतमान्य यानं प्रचंड अशी तपश्चर्या केली होती. या मृतमान्य दैत्याच्या घोर तपश्चर्याला खुश होऊन भगवान शंकर हे त्याला प्रसन्न झाले आणि भगवान शंकरानं त्याला तू अमर होशील असा वर दिला. म्हणजेच की दैत्य हा कधीही मृत्युमुखी पडणार नाही. देव, मानव, दैत्य हे तुला मारू, राक्षस हे तुला मारू शकत नाही. परंतु त्याचबरोबर असंही सांगितलं की तुझा मृत्यू हा एका स्त्रीच्या हातून होणार आहे. परंतु शंकरांनी दिलेल्या या वरामुळे आपण अमर आहे, आपल्याला कधी मृत्यू नाही. यामुळे हा जो मृदमान्य दैत्य होता हा अतिशय राक्षसखोरी झाला. हा साधू, संत, मानव, पशु, पक्षी ह्या सगळ्यांनाच त्रास द्यायला लागला. एकदमच त्यांची यज्ञ मोडणे ह्या अनेक गोष्टी तो करायला लागला. आणि त्यानंतर त्यानं तर कहरच केला, त्यानं देवांवर सुद्धा आक्रमण करायला चालू केलं. मृदमान्य दैत्याच्या म्हणजे त्रासाला कंटाळून भगवान कृष्ण, त्यानंतर ब्रह्मदेव हे सगळे भगवान शंकराच्या जवळ गेले आणि शंकराला सांगितलं की भगवान शंकरा, महादेवा, आम्हाला ह्या राक्षसाच्या त्रासापासून मुक्त करा. त्यावेळेस भगवान शंकर सुद्धा हतबल झाले आणि त्यांनी सांगितलं की मी ह्या दैत्याला मारू शकत नाही, कारण मी त्याला अमर असण्याचा वर दिलेला आहे. भगवान शंकरांचं असं म्हणणं ऐकल्यानंतर सर्व देव भयभीत झाले आणि त्यानंतर चंद्रकूट पर्वताच्या अवनी वृक्षाच्या खाली जी गुफा होती त्याच्यामध्ये हे सगळे देव जाऊन लपून बसले. आणि ज्या दिवशी हे सगळे देव त्या गुहेत बसले होते त्या दिवशी आषाढी एकादशीचा दिवस होता आणि त्यांनी दिवसभर काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आषाढीचा उपवाससुद्धा त्यांचा झाला आणि वरून जोरदार पाऊस चालू होता. त्या पावसामुळे ती गुहा टिपकत होती आणि त्यामुळे त्यांचं म्हणजे सर्व देवतांचं स्नानसुद्धा त्या ठिकाणी झालं. आणि या देवांच्या श्वासांपासून, ह्या सगळ्या देवांच्या श्वासापासून एक महाभयंकर अशी शक्ती त्या ठिकाणी उत्पन्न झाली आणि ती शक्ती स्त्री स्वरूपात होती आणि ह्या महाभयंकर शक्तीनं मृदमान्य राक्षसाला ठार केलं. आणि ही शक्ती म्हणजे एकादशी. आणि या एकादशीला, आषाढी एकादशीला सर्व देवांचे जे स्वरूप असते ते एकवटलेले असते आणि त्यामुळे आषाढी एकादशीला आपण सर्वांनी उपवास करायचा असतो, कारण आषाढी एकादशीचा उपवास म्हणजे सर्व देवतांचा उपवास, सर्व देवतांना प्रसन्न केलं जातं अशी त्याची मान्यता आहे.
आणि त्यामुळेच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जे वारकरी भाविक आहेत, जे भाविक आहेत पांडुरंगाचे, जे पालखीमध्ये जातात किंवा वारीमध्ये जातात त्यांना आपण वारकरी म्हणतो. आणि हे जे भाविक असतात त्यांना सगळं ते सगळ्या देवतांचं पुण्य लागतं आणि आषाढी एकादशीचा उपवास हा त्यासाठीच केला जातो. आणि घरातील लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत हा उपवास केला पाहिजे आणि हा उपवास करणं म्हणजे खरंच खूप पुण्याचं काम आहे. आणि हा उपवास करताना कुठलीही मनात शंका न करता मनोभावे हा उपवास केला की आपलं जीवन सार्थक झालंच म्हणून समजा. तुम्ही फक्त एक विचार करा ना, सगळे संतच हे जे आहेत ते संतांच्या पालख्या आहे आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या, जो पांडुरंग जगत करता आहे, जो आपल्या सगळ्यांची माऊली आहे, आपण त्याला माऊली म्हणतो, आई म्हणतो, त्या पांडुरंगाचं दर्शन करायला सगळे संतच तिथं जातात. तर आपण सुद्धा हा उपवास करणं फार अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जय हरी माऊली विठ्ठल रुक काय म्हणजे एखादी तरी विठ्ठलाची ओवी काहीतरी रामकृष्ण हरी खाली नक्कीच लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आषाढी एकादशी न चुकता दरवर्षी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने धरावी एवढीच माझी इच्छा आहे किंवा तुम्हाला पूर्ण तुमचं जीवन सार्थक झाल्यासारखं आहे. त्यामुळे आषाढीचा उपवास कधीही कुठल्याच कारणास्तव मोडू नका. जय जय रामकृष्ण हरी.